ज्योतिबा फुले यांची जयंती. तर यांचा जन्म हा अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. तर ही महिलांच्या शिक्षणाची या रूढी रूढी परंपरेला मोडून काढण्याची पहाट होती. या पहाटेत तर नवा सूर्य होता, नव्या उमेदी होत्या, कित्येक जणांचा अन्याय दूर होणार होता. हा अन्याय दूर होणे हा हा मोठा संघर्ष. तर हा संघर्ष या ज्योतिबा फुलेंनी केला. तर नुकतंच काही काळापूर्वी हे आपल्याला नाव म्हणजे की जे अन्याय दूर होत असताना अन्याय करणारी ही ब्राह्मणी व्यवस्था, या व्यवस्थेला त्या ब्राह्मणा ब्राह्मणी व्यवस्थेला कडकडीत विरोध करणं, या मनुवादी व्यवस्थेला कडकडीत विरोध करणं म्हणजे हे सोपं काम नव्हतं. तर हे निडर काम म्हणजे कोणालाही न भीता, कोणाच्याही वर्ष वर्चस्वाखाली न राहता हे काम करणं आणि समाजाला न्याय मिळवून देणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. तर त्या काळी म्हणजे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी ज्योतिबा फुलेंचा जन्म, हा जन्म आणि त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव फुले. हे पेशव्यांना फुले पुरविण्याचे काम करत. तर पुण्यात शनिवारवाडा आणि तिथे पेशव्यांचे राज्य, तर पेशव्यांना फुले पुरविण्याचे काम करत. हे फुले पुरवित असताना त्यांचं मूळ आडनाव गोरे. तर हे फुले पुरवित असल्यामुळं पेशव्यांना फुल्यांची सेवा म्हणजे फुलांची सेवा देत असल्यामुळं पेशव्यांनी त्यांना खुश होऊन म्हणजे त्यांना इनाम देऊन त्यांना काही शेती बहाल केली. तर ही शेती गोविंदराव फुलेंना बहाल केल्यामुळं लोकार्पण ही पदवी त्यांना फुले ही पदवी लागली. जशी आपण फुले ज्योतिबा फुलेंना तात्या ही पदवी लागली होती, डॉक्टर भीमराव आंबेडकरांना बाबासाहेब ही पदवी लागली होती, शिवाजी महाराजांना जसं तुकाराम महाराजांनी छत्रपती ही पदवी दिली होती, तशी त्यांच्या आडनावात फुले हा बदल झाला. तर हा फुले बदल आणि हे फुले पुरवीत असताना असाच त्यांचा व्यवसाय चालू. ज्योतिबा फुले हा त्यांच्या वडिलांना व्यवसायात मदत करीत असत. मदत करीत असताना त्यांना फुले पुरवीत असताना फुले पुरवीत आणि दुकानावर बसत आणि त्यांना फुल्यांच्या व्यवसायात चांगली मदत करत, शेतकामात मदत करत. पण गोविंदराव फुलेंना वाटलं की अशी आपली परंपरा चालूच राहणार, ही आपली रूढी बदलणार नाही आणि आपल्यावरचा अन्याय हा दूर होणार नाही. त्यासाठी आपल्याला दुसरं काही नुकतंच कारण म्हणजे दुसरा काही मार्ग शोधावा लागेल. त्यासाठी ज्योतिबा फुलेंना शिकविण्याचा निर्णय हा गोविंदराव फुलेंनी घेतला. शिक्षण हे खरं वाघिणीचे दूध, त्यामुळे जो गोविंदराव फुलेंनी ज्योतिबा फुलेंना शिकविण्याचा निर्णय घेतला. आणि तेथे ब्राह्मणी व्यवस्था होती, ज्योतिबा फुले हे शूद्र, कारण की मनुवादी व्यवस्थेत अशा चार वर्ग पाडलेले होते. त्या वर्गात म्हणजे की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मणाचा अधिकार की ज्ञान अर्पण करणे, ज्ञानार्जन करणे आणि ज्ञान दुसऱ्याला देणे. ज्ञान दुसऱ्याला देणे म्हणजे कोणते? फक्त ब्राह्मणांना आणि क्षत्रियांना ज्ञान देणे. हे ज्ञान दुसऱ्यांना न देता, कारण की आधीच मी उभं राहण्यापूर्वी मला एक प्रश्न पडला, कारण की हे असा कडकडीत विरोध आणि संघर्ष आहेच. कारण की हा संघर्ष सांगत असताना हा एक निडरतेचंच काम म्हणावं लागेल. कारण की मी आधी मला लाऊडस्पीकर म्हणजे माईक घेण्याआधीच मला एक प्रश्न पडला की बरं बोलू का खरं बोलू? कारण बरं बोलायचं असेल तर खोटं बोलावं लागेल आणि खरं बोल खरं बोलायचं असेल तर ते तुम्हाला पटणार नाही आणि बरं बोलायचं असेल त्यासाठी खोटं बोलावं लागेल, ते मला पटणार नाही असं ठरवलं. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन हे ते झाल्यानंतर या आपल्या कार्यक्रमाची सुरुवात. तर आपण मूळ विषयाकडे जाऊ. पेशव्यांना फुले पुरविण्याचं काम करत आणि तेथे गोविंदराव फुलेंनी निर्णय घेतला किंवा ज्योतिबा फुलेला शिकवायचं. ख्रिस्ती धर्माच्या दोन तीन शाळा होत्या, त्या शाळेत ज्योतिबा फुलेंना टाकलं. त्या शाळेत ज्योतिबा फुले मन लावून शिकत असत आणि त्यांच्या उरात जी समाजाविषयी प्रेम होतं आणि या जाती म्हणजे मागासलेपणाविषयी प्रेम होतं आणि या मागासलेला समाज सुधारण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. या अथक परिश्रमातून भीमरावांसारखे असे त्यांचे शिष्य घडले. कारण की भीमराव आणि ज्योतिबा फुलेंची यांची कधीही भेट झालेली नव्हती. तरी भेट झाली नसताना सुद्धा आजन्म जयंती साजरी केली. पहिला पोवाड्यात जाऊन सुद्धा गायन हे अण्णाभाऊ साठेंनी काम केलं. हे काम करत असताना त्यांनी समाजाविषयी प्रेम, वेळेस असाच एका दलित वस्तीतून जात असताना ज्योतिबा फुलेंना एक ज्ञाना नावाचा मुलगा भेटतो. एक ज्ञाना नावाचा मुलगा भेटतो आणि ज्योतिबा फुलेंच्या असं लक्षात येतं की हा ज्ञाना नावाचा मुलगा आहे आणि त्या ज्ञाना नावाचा किंवा मला जे जेवणाची रात्रीची व्यवस्था सुद्धा नाही आणि या जुलमी व्यवस्थेत, या ब्राह्मणी व्यवस्थेत माझा एका जनावरापरी हाल झाला आहे. त्यामुळे हे पाहत नाही. त्या ज्ञाना नावाच्या मुलाला ज्याचं नावच ज्ञाना, ज्याचं नावच ज्ञाना, तर याचा विटाळ आम्हाला होईल आणि हा विटाळ आम्ही आणि ते शिक्षक म्हणले काही हरकत नाही. ज्योतिबा फुले त्यांना म्हणले की हा ज्ञाना नावाचा मुलगा आहे आणि हाच ज्ञानापासून वंचित आहे. ज्योतिबा फुलेंना तो शिक्षक म्हणला बसणार आहे, हा ज्ञाना नावाचा मुलगा चटईवर बसणार आहे. त्यातून सरकसेना एक व्यक्ती म्हणजे एक त्यातला मुलगा पुढे येतो आणि म्हणतो, नाही सर, हा जर चटईवर बसला तर या चटईचा विटाळ जमिनीला होईल आणि या जमिनीचा विटाळ माकड्यांना लागेल. यासाठी हा विटाळ तो ज्ञाना नावाचा मुलगा उघड्या डोळ्यांनी ही परिस्थिती ऐकत असतो, पाहत असतो. ही परिस्थिती पाहिल्यानंतर त्या ज्ञाना नावाच्या मुलाला संताप येतो आणि तो एकदा का शाळेतून पुन्हा तो शाळेचा तोंड सुद्धा बातमी ज्योतिबा फुलेंना कळती आणि ज्योतिबा फुलेची तळपायाची आग मस्तकाला जाती आणि ही व्यवस्थेविरोधात लढायचं, आता हे हरायचं नाही आणि व्यवस्थेच्या विरोधात लढायचं. ज्योतिबा फुलेंच्या एका त्या दुकानात काम करत असणाऱ्या एका ब्राह्मणी व्यवस्थेला कळती आणि ही बातमी हातात पुण्यात पसरती. ही पुण्यात बातमी पसरल्यानंतर पुण्यात बातमी पसरली व्यवस्था ज्योतिबा फुलेंचं शिक्षण थांबविण्याचा प्रयत्न करते. ज्योतिबा फुलेंचं शिक्षण, कारण हा शूद्र जर शिकला तर उद्या आपल्या नाकावर टिचून हा व्यवस्थेत उतरेल. हा व्यवस्थेत म्हणजे की जे आज ग्रामपंचायत पदापासून, ग्रामपंचायत मेंबर पदापासून जे राष्ट्रपती पदापर्यंत आज महिला आणि मागासवर्गीय वर्ग पोहोचलेला आहे, ही ब्राह्मणी व्यवस्थेला पटत नव्हती. मी कोणत्या समाजाचा विरोध करत नाही, ही ब्राह्मणी व्यवस्थेचा विरोध करत आहे आणि या मनुवादी व्यवस्थेचा विरोध करत आहे. कारण की आता मनुवादी व्यवस्था म्हणायची आणि त्याच ब्राह्मणी व्यवस्थेचं पालन करायचं हे मला पटणार नाही. कारण की मी स्वतः एक कीर्तनकार आहे, कीर्तनकार असे आहे, पण मी कीर्तनकार असून सुद्धा म्हणजे मी किंवा या व्यवस्थेच्या विरोधात, म्हणजे तसं नाही किंवा ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात म्हणतो, या अंधश्रद्धेच्या व्यवस्थे व्यवस्थेच्या विरोधात म्हणतो. कारण की तुकोबारायांचे सुद्धा अभंग आहेत, अभंग आहेत. आपण म्हणतो की बा यांचा याला विरोध, त्यांचा त्याला विरोध नाही, तर बाबासाहेबांनी मूकनायकाच्या फ्रंट पेजवर जो तुकोबारायांचा अभंग छापला की आपण म्हणतो बार वारकरी संप्रदायाचा विरोध, का विरोध? कारण की बाबासाहेबांनी मूकनायकाच्या ज्योतिबा फुलेंच्या शेतकऱ्याच्या आसूड या ग्रंथात दोन ते तीन पेजेसवर की ज्योतिबा फुलेंनी एक मूळ मंत्र दिलेला आहे की तर हे अनर्थ एका अविद्येने केले. इतकं ज्योतिबा फुलेंनी विद्येचं महत्व पटवून सांगितलं. आणि एकदा काय होतं की ज्योतिबा फुले त्यांच्या मित्राच्या म्हणजे एका ब्राह्मण मित्राच्या लग्नात जातात. ब्राह्मण मित्राच्या लग्नात गेल्यानंतर असे ज्यांचे मूळ म्हणजे ज्याचा सन्मान तो आपण ज्योतिबा फुलेंना देतो. कारण की आपण म्हणतो आपण म्हणतो की ज्योतिबा फुलेंचा म्हणजे आचरण, म्हणजे हे आचरण आपण त्यांच्या एवढं होणं तर शक्य नाही, म्हणजे त्यांचं आचरण जरी आपण घेतलं, एखादा गुण जरी घेतला तर आपण की आपण म्हणतो की ज्यांनी देवाच्या पाया पडल्या, म्हणजे जे देवाला शरण गेले ते देवदासी झाले, जे देवाला शरण गेले ते देवदासी झाले, जे खंडोबाला शरण गेले ते म्हणजे त्यांचे भक्त झाले, आणि जे पांडुरंगाला शरण गेले ते वारकरी झाले. आणि जे ज्योतिबा फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना, बाबासाहेबांना, छत्रपती शिवाजी महाराजांना या महान व्यक्तिमत्वांना शरण गेले ते आज ग्रामपंचायत पदापासून जे राष्ट्रपती पदापर्यंत जे मध्य सर्व पंचायत समिती हे ते सर्व आमदार, खासदार, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री हे ते सगळे पद आहेत. हे ज्यांच्या त्यांच्या पायावर मस्तक ठेवल्याशिवाय ते त्यांना शपथ सुद्धा घेता येत नाही असे नियम आहेत. हे कलमा सुद्धा आहेत. कारण की यांच्या व्यक्तिमत्वाशिवाय हा भारताचं अस्तित्व नाही. या भारताचं अस्तित्व यांचं नाव घेतल्याशिवाय होणार नाही. कारण की संतांची, ही साधू संतांची आणि समाज सुधारकांनी समाज सुधारकांची भूमी म्हणून ओळखली जाते. आणि या इतकं मी पुन्हा एकदा सांगतो की या ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त आपण ही जयंती ही आम्ही हा उपक्रम म्हणजे मागच्या बारीला सुद्धा की डीजे बँड न लावता, म्हणजे डीजे बँड डॉल्बी डीजे लावून निमे लोक दारू पिऊन नाचण्याकरता आणि वादग्रस्त वागण्याकरता त्यांचे विचार कुठे गेले. कारण की एक वेळेस काय होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बाबासाहेबांचा पुतळा, ज्योतिबा फुलेंचा पुतळा, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, हे सर्व पुतळे एका जागी येतात. ही काल्पनिक गोष्ट आहे. हे सर्व पुतळे एका जागी येतात आणि छत्रपती शिवाजी महाराज पुढे येतात आणि म्हणतात, हा समाज माझी जयंती तर साजरी करतो, हा समाज माझी जयंती तर साजरी करतो, पण त्याच्यातली निमी लोक पिऊन असतात. म्हणजे किंवा जल्लोष तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असून, म्हणजे छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणल्याने जल्लोष साहजिकच शिवाजी महाराजांचा झाला पाहिजे. ज्योतिबा फुलेंची जयंती म्हणजे साहजिकच सर्व महापुरुषांची नाव घेऊन ही जयंती समाज सुधारकांची जयंती त्या समाज सुधारकांच्या नावाने साजरी झाली पाहिजे. आपण डॉल्बी डीजे लावतो आज किंवा मोठे लहान डीजे लावतो, डीजे लावून त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असती आणि जल्लोष शांताबाईचा असतो. शिवाजी महाराज म्हणतात माझी जयंती आणि जल्लोष शांताबाईचा, काय प्रकार आहे बुवा? मग बाबासाहेब पुढे येतात, होय खरं आहे, आज जागोजागी पुतळे मांडू. म्हणजे बाबासाहेबांचे विचार होते की माझा पुतळा बांधू नका किंवा माझा की माझं तर अस्तित्व कोणी मिटवू शकणार नाही, कारण की हे समाज सुधारक आणि असे आहेत त्यांनी अथक समाजासाठी झटलेत. कारण की जोपर्यंत चंद्र त्यांचं अस्तित्व कोणी मिटवू शकणार नाही, त्यांचा इतिहास मिटवू शकाल, त्यांचं एखादं पुस्तक मिटवू शकाल, पण त्यांचा हा हृदयावर कोरलेला इतिहास कोणी मिटवू शकणार नाही. आणि ही हृदयावर कोरलेला इतिहास कोणी मिटवू शकत नाही. आणि ते पुढे येतात आणि म्हणतात की मी एका समाजासाठी काम केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात मी एका समाजासाठी काम केलं नाही, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराज आपले आपले म्हणतो, मुस्लिम विरोधी म्हणतो. कोण म्हणते मुस्लिम मुस्लिम विरोधी होते? छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी नव्हते. आणि कारण की शिवरायांच्या मायेखाली मुळीच नव्हती आन, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान, असे कबीरांच्या दोह्यांमध्ये, संत कबीरांच्या दोह्यांमध्ये सुद्धा असे दोहे आहेत. तेव्हा आनंदाने नांदत होती, कारण की आपण म्हणतो मुस्लिम विरोधी होते. तर छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा अफजल खानाच्या भेटीला गेले होते, छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला गेले गेले असताना तेथे म्हणजे जे दहा अंगरक्षक नेले होते त्याच्या पाच ते सात अंगरक्षक हे मुस्लिम होते. कारण की शिवाजी महाराजांना जसं आपण आज धर्मवीर चित्रपट पाहतो, धर्मवीर चित्रपट म्हणजे जीवनात अशी एकही लढाई नाही की छत्रपती संभाजी महाराजांनी ती हरली. तरी छत्रपती संभाजी महाराजांना कैदेत का पकडलं गेलं? कारण की जेव्हा आपले फितूर असतात तेव्हाच शेर म्हणजे तेव्हाच वाघ सुद्धा जाळ्यात अडकला जातो. आणि छत्रपती शिवाजी म्हणजे संभाजी महाराजांना समोरासमोर लढाई करून अशी एकही लढाई छत्रपती संभाजी महाराजांना हरली नाही. आणि त्यांचा कवी कलश असा मित्र त्यांच्या सोबतीत होता. तर आज ज्योतिबा फुले मग ज्योतिबा फुलेचा पुतळा पुढे येतो आणि म्हणतो सर्व समाजांनी आपल्याला वाटून घेतलं आहे, आपण एका समाजासाठी काम न करता सर्व समाजासाठी, सर्व दीनदुबळ्यांचा उद्धार करण्यासाठी हे कार्य केले आणि हे समाजांनी वाटून घेतले. हे असं न होता म्हणजे किंवा असं न झालं पाहिजे. ही काल्पनिक गोष्ट यासाठी होती की कोणतेही समाज सुधारक म्हणजे समाज सुधारक हे एका जातीपुरते मर्यादित नसतात. आपण जर बाबासाहेब म्हणलो की बाबासाहेब म्हणत असताना की त्यांनी फक्त दलितांसाठी काम केले, तर बाबासाहेबांनी जे महिलांसाठी काम केले, जे सर्वांसाठी काम केले, जे आज आपण कोणताही आपल्यावर अन्याय झाला, जे आपण संविधानाचा आग्रह धरतो, कोणत्याही धर्मग्रंथाचा नसून संविधानाचा आग्रह धरतो की आपल्या या कायद्यानुसार पोलीस केस करतो, म्हणजे ते आपण कायद्याकडे सहज म्हणजे आपल्यावर थोडा जरी अन्याय झाला आपण कायद्याकडे वळतो. कारण की या कायद्या या संविधानाचा मूळ श्रेय जाणार म्हणजे सर्व या कॅबिनेट मंत्र्यापैकी म्हणजे या संविधान पद बाबासाहेबांकडे होतं आणि या बाबासाहेबांच्या परिश्रमातून संविधान घडलं. हे संविधान असं तसं नसून किंवा सर्व देशांच्या संविधानाचा अभ्यास करून हे पूर्णतः सर्व धर्मग्रंथाचा अभ्यास करून सर्व अभ्यास वृत्तीतून, कारण की आज एका डिग्रीसाठी एवढं झटावं लागतं, असं बावीस ते पन्नास डिग्री बाबासाहेबांकडे होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जर आपण स्वराज्य पाहिलं, आपण आज अमावस्या म्हणतो, पौर्णिमा म्हणतो, कारण की प्रत्येक मोहिमा या छत्रपती शिवाजी महाराजांचा दिवस हा आपण मुहूर्त कळला जातो. हा मुहूर्त हा प्रत्येक दिवस हा शिवाजी महाराजांचा अमावस्येचा दिवस होता. आणि आपण आज त्यांना अंधश्रद्धेचा स्वरूप देतो, अंधश्रद्धेचं स्वरूप देतो. हे कोणताही समाज विरोधी हे विचार म्हणजे आपण आज जर येथे डीजे लावला असता म्हणजे आवाज मोठा केला असता, बारा त्या याच्यात डीजे नेला असता बारा एक वाजता, तर काय झालं असतं की जे वृद्ध मंडळी आहेत घरातली जी आवाज सहन न होणारी, आपण आज पाहतो डीजे कडे कोणाचा होतो बा, म्हाताऱ्या स्वतःच्या माणसाला विचारलो की बा डीजे लावायचा का, नाही नाही, काय बापा डीजे मध्ये पिलेले माणसं राहतात, त्या ह्या वगळ्या गेल्या, बरोबर. मग त्याच्यातून निमे कटले, राहिले युवा वर्ग. युवा वर्गातले जे ज्याला म्हणजे काही याच्यात रस नाही ते काय म्हणतात, जाऊ द्या काय घेणं देणं, आपल्याला काही घेणं देणं नाही. म्हणजे कारण काय, फक्त त्याच्यातले वीस टक्के लोक पिलेले असल्यामुळे ऐंशी टक्के लोकांचं म्हणजे नाव खराब होतं डीजेमुळे. आणि अशी जर विचारांची जयंती साजरी विचारांची जयंती साजरी केली तर त्यांच्या इतिहासावर हा प्रकाश टाकला जातो. हा नवीन विचार समाजात रुजला पाहिजे. आणि आपण आज पाहत असताना म्हणजे वरच्यावर ही व्याख्यानमाला वाढत आहेत, व्याख्यानमाला वाढत आहेत. आज आपण व्याख्यात्यांना बोलवत आहेत, म्हणजे आपल्या इथे नाही तर बाहेर आपण जर सर्वांगीण विचार केला, म्हणजे बाहेर जर डीजे परता विचार जर केला तर व्याख्यानाचे कार्यक्रम जास्त होतात, कीर्तनाचे कार्यक्रम जास्त होतात. तर या कीर्तनातून हे विचार मांडले जातात. यातून यासाठी त्यांनी जे जीवनभर अथक परिश्रम केले हा त्यांच्या विचारांसाठी, हा त्यांच्या एक त्यांच्या मतासाठी आणि या त्यांच्या मतावर आपण प्रकाश टाकण्यासाठी ही जयंती साजरी करू असं आपण म्हणू. किंवा जयंती साजरी करत असताना त्यांच्या इतिहासावर प्रकाश पडला किंवा ज्यांना जो इतिहास माहित नाही, प्रत्येकच जणाने इतिहास वाचलेला नसतो, प्रत्येकच जणाने अभ्यास केलेला नसतो. कारण की जे आपले वयस्कर मंडळी आहेत त्यांना हे माहित नसतं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराज एका समाजापुरती मर्यादित, ज्योतिबा फुले एका समाजापुरती मर्यादित, आंबेडकर बाबासाहेब एका समाजापुरती मर्यादित. मी आधीही सांगितलं आणि आताही सांगितलं आणि आधी इतिहास सुद्धा सांगत आलेला आहे. आणि देशात प्रत्येक व्याख्याता असं सांगतो किंवा जातीपुरते मर्यादित नसतात, संत साधू संत एका कोणत्या जातीपुरते मर्यादित नसतात. त्यांनी समाज सुधारण्यासाठी अथक जीवन परिश्रम केले. आपण म्हणतो किंवा त्याला काही काम नव्हतं का, ज्योतिबा फुलेंना काय गरिबी होती का, का त्यांना काय बिझनेससाठी ते राजकारणात उतरले होते का? कारण की ज्योतिबा फुलेंकर एवढी संपत्ती होती त्या काळाला जीएसटीचा प्रकार, म्हणजे त्या काळाला ज्योतिबा फुले जीएसटी भरायचे. आज महत्व ज्योतिबा फुलेंकर होतं, हे व्यक्तिमत्व होतं, तरी त्यांनी समाजासाठी झटले. त्यांनी जर जर स्वतःसाठी विचार केला असता तर विदेशात सुद्धा त्याची प्रॉपर्टी असती. तर त्यांनी स्वतःसाठी विचार केला नाही, तर त्यांनी समाजासाठी विचार केला. इतकं म्हणजे या जयंतीचा किंवा हा प्रत्येक समाज सुधारकांची जयंती साजरी करत असताना त्यांच्या इतिहासावर प्रकाश पडला पाहिजे, इतकं बोलतो. आणि सर्व एकदा म्हणजे सर्व समाज सुधारकांच्या पुण्याचरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.